नमस्कार मित्रांनो, दिल्ली एन सी आर म्हणजे काय किंवा कोणत्याही मोठ्या शहरात राहा आणि तुमचे घर भाड्याने सेल्ड नसेल तर थांबा, कारण सरकारने घरे भाड्याने देण्यासंदर्भातील नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. सरकारने नवीन वर्षापासून म्हणजेच दोन हजार पंचवीसपासून लागू केलेल्या नवीन नियमांमुळे तुम्हाला धक्का बसेल, कारण कदाचित आता तुम्हाला घरे भाड्याने देता येणार नाही. तुमचे घर भाड्याने देत असाल तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. तुम्हाला तुरुंगातही जावे लागेल आणि विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागेल. घरमालक आणि भाडेकरू संबंधित कायद्यांमध्ये मोठा बदल. मात्र मूळ गोष्ट अशी आहे की केंद्र सरकारने जमीन मालक आणि भाडेकरूशी संबंधित कायद्यांमध्ये मोठे बदल केलेले आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्वतः संसदेत ही माहिती दिली. अलीकडेच संसदेत सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करताना निर्मला सीतारामन यांनी सांगितले की भाड्याशी संबंधित नियम बदलण्यात आलेले आहेत. जमीनधारकाकडून होणारी करचोरी रोखण्यासाठी सरकारने हा नियम आणला आहे. नवीन नियम असा आहे की दोन हजार पंचवीसमध्ये जो कोणी घरमालक आपले घर भाड्याने देईल त्याला भाड्याच्या उत्पन्नावर कर भरावा लागेल. तसेच भाड्याने उत्पन्न हे घराच्या मालमत्तेचे उत्पन्न म्हणून दाखवावे लागेल. तुमच्या माहितीसाठी, घराच्या मालमत्तेतून मिळणाऱ्या उत्पन्नाचा अर्थ घरमालकाने आपली मालमत्ता भाड्याने देऊन कमावलेली कमाई. तुम्हाला तुमचे घर भाड्याने देण्याआधी शंभर वेळा विचार करावा लागेल. सोप्या भाषेत समजले तर आता घर भाड्याने मिळणाऱ्या उत्पन्नावर सरकारला कर भरावा लागणार आहे. माहिती देताना अर्थमंत्र्यांनी सांगितले की हा नियम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. तथापि, सरकारने घर मालमत्ता कायद्याअंतर्गत जमीन मालकांना काही सूट देण्याची व्यवस्था केलेली आहे. घरमालक आता मालमत्तेच्या निव्वळ मूल्यावर तीस टक्के कर वाचवू शकणार आहेत.